नमस्कार आपले महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आज आहे श्रावणातला पहिला शुक्रवार आज आहे ज्युतीची पूजा चला तर मग जाणून घेऊयात काय आहे ही जीवतीची कहाणी जीवतीची कहाणी ऐका शुक्रवारा तुमची कहाणी आठ पाठ नगर होतं तिथं एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं एका सुईनीला बोलवून आणलं अगं अगं सुईनी मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीनं गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरबार राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली बाई बाई तू गरीब आहेस तुझ्या बाळणपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करीन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षणं तर सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तिथंपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं आपल्याला दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचं डंब केलं पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बाळणपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं सुईनीला बोलावणं आलं त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा असं म्हणून तिने सांगितलं धावत धावत ती राणीकडे गेली राणीला पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाईबाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिणार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिने तिचे डोळे बांधले ती बाळंत झाली मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला व तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक पुनसा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली तिनं नशिबाला बोल लावले मनामध्ये दुःखी झाली सुईन निघून राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळंतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं कोड कौतुक को होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जीवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय जीवती आई माते जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिने तांदूळ उडवावे ते या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवं लुगडं नेसणं वर्ज हिरव्या बांगड्या नं वर्ज कार्लीच्या मांडवाखालून जाणं वर्ज केलं तांदुळाचं धुनं ओलांडणं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती नाहून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा याची नजर तीजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गायवासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आई आईला म्हणाल माझ्या शेपटावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भय काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली मेलं वाटेत पसरलं आहे जिवती उत्तर करीते अगं अगं माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे मी त्याला काही ओलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तरात्र झाल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आज माझा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजाने ती मान्य केली त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला दुसरे दिवशी राजा चालता झाला इकडे यांचा मुलगा वाढता झाला पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली गया वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव म्हणजे याचं कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटाचं मावन केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जीवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळले तर जेवायला येईन राजाने कबूल केलं जिथं तांदूळाचं धुनं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली हिरव्या मांगड्या भरल्या नाहीत कारलाच्या खालून गेली नाही दरवेळेस जिथं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढे पाने वाढली मोठा थाट जमला राजाने तूप वाढायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला आणि तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पाना फुटला तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या ह्या त्याच्या तोंडात उडाल्या तो हाताची तपेली ठेवून रुसून निजला काही केल्या उठे ना तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मांडलेली आई असं सांगून तिने सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्या नजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यासुद्धा आपण राज्य करू लागला तर जशी जीवती आई तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी सुफळ संपूर्ण अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा